नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आपली जर वाहनं सरकारी खात्यात जमा झाली, कधी पकडून नेली आर टी वाल्यांच्याकडे, वाहतूकवाल्यांच्याकडं, तर जर तुम्ही वाहन सोडवलं नाही तर त्याचा निलाव होतो. आता प्रत्येक आर टी ओचा सुद्धा असा वाहनांचा निलाव होतो. आणि आता हा सहा अकराला बघा, ही तारीख बघा, सहा अकरा दोन हजार पंचवीस आहे. इथं तीस वाहनांचा निलाव हा विरार आर टी ओमध्ये होणार आहे. तसं त्यांनी प्रसिद्धीपत्रक काढलं आहे, कायदेशीर बाबी त्या पूर्ण केलेत. पण ह्याच्यात एक तरतूद बी असते. जर तुम्ही ह्याच्या अगोदरी म्हणजे समजा तुम्ही <clears throat> चार तारखेपर्यंत, पाच तारखेपर्यंत जर त्या आर टी ओला अर्ज दिला आणि तुमचं वाहन जर सोडवलं ना, तर तुम्हाला ते <clears throat> ताबडतोब परत बी मिळतं. हे बी असं काय नाही, पण ही बऱ्याच दिवसाची वाहनं आहेत आणि सुमारे तीस वाहनं आहेत. तर आता मी तीस वाहनांची तुम्हाला यादी बी दावतो. तर ती यादी बघा, त्याच्यात तुमचं वाहन आहे का बघा. आणि जर तुमचं वाहन असेल ना, तर मग तुम्ही त्या विरार आर टी ओला ताबडतोब हा व्हिडिओ शेअर करा मात्र सगळ्यांनी, प्रत्येकाला, एकमेकाला, आणि म्हणजे कळेल की बाबा आपलं वाहन तिथं निलावात गेलं आहे का, वाहनं कोणाकोणाची पकडलेली आहेत विरार आर टी ओमध्ये. तर हे बघा, ही यादी आहे बघा. हे बघा, हे गाडी नंबर बी तुम्हाला दिसतील. हे हे बघा, हे गाडी नंबर बी आहेत, मॉडेल आहेत लिहिलेलं. एकतीस वाहनांची यादी आहे बघा ही. मग ह्याच्यात तुमचं वाहन आहे का बघा. ह्याच्यात मला वाटतं रिक्षा बी काहीतरी सतरा अठरा रिक्षा बी आहेत, असं काही नाही, काय बस बी आहेत बघा. हे वाहनांचे नंबर, हा हे नंबर आहेत बघा. हे हे नंबर बघा. जर विरार आर टी ओमधनं त्या वाहनांचा निलाव आहे, ऑन ऑनलाईन प्रक्रियेनं होतो बघा हा. हां, आणि मग सहा अकराला त्याचा ऑनलाईन निलाव होणार आहे. तर ज्यांची ज्यांची काय कोणाची वाहनं असतील तर तुम्ही तिथनं आज आता उद्या परवा दोन दिवस सात सतरा रिक्षा आहेत बघा तिथं. मोटर कॅब काहीतरी पाच सहा आहेत, बस आहेत, एक बस आहे मला वाटतं आहे, तीन चाकी टेम्पो आहे. म्हणजे ही अशी वाहनं असतात आणि मग शासन त्याचा निलाव करतं आणि राहिलेली पैसे तुमच्याकडे येणारी कराची थकबाकी वगैरे पुन्हा आणखीन ती मागितली जाते. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर ज्यांची ज्यांची वाहनं विरार आर टी ओमध्ये पडलेली आहेत, जप्त केलेली आहेत, ती वाहनं ई निलावानं सहा अकरा ला तुमचे निलाव त्याचा होणार आहे. तर ज्यांची वाहनं कुणाची असतील तर त्यांनी आर टी ओ सी जाऊन तुम्ही सोडवली तर ते देतात परत. असं हे बी लक्षात ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून आपलं वाहन हे निलावात जाऊ नये. त्याच्यासाठी काय तिथं तुमचा काय गुन्हा असेल किंवा कशासाठी पकडले हे तुम्ही बघून आपली वाहनाचा निलाव होण्याच्या अगोदरी तुम्ही हे वाहन सोडवू शकता. आणि विरार आर टी ओमध्ये हा निलाव, वाहनांचा निलाव विरार आर टी ओमधला एकतीस वाहनांचा निलाव हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे सहा अकराला. तर ज्यांचे कुणाचे वाहनं असतील त्यांनी.